या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
आज पाच नोव्हेंबर मराठी रंगभूमी दिनानिमित्त कोल्हापुरातील रंगकर्मींनी केशवराव भोसले नाट्यगृहात एकत्रित येत आपल्या कलाविष्कारातून प्रशासनाला जागं करण्याचा प्रयत्न केला. नूतनीकरणातील दिरंगाईमुळे नाराज झालेल्या कलाकारांनी अर्धवट असणाऱ्या रंगमंचावरच आपली कला सादर केली. सांगलीतील विष्णुदास भावे यांच्या स्मरणार्थ दरवर्षी मराठी रंगभूमी दिन साजरा केला जातो. याच निमित्तानं आज कोल्हापुरातील रंगकर्मींनी कैलासवासी केशवराव भोसले नाट्यगृहात नटराजाचं पूजन करून कला सादरीकरण केलं. या सादरीकरणात रोहन घोरपडे, सागर बगाडे, अरविंद कोळी, अविनाश गायकवाड, श्रद्धा शुक्ल आदी कलाकारांनी विविध नृत्य, गोंधळ आणि नाट्यप्रयोग सादर केलं. अर्धवट असलेल्या रंगमंचावरती सादरीकरण करून कलाकारांनी प्रशासनाला संदेश दिला. केशवराव भोसले नाट्यगृह लवकर पूर्ण करा आणि ते पुन्हा कलारसिकांसाठी खुलं करा. कलाकारांच्या या वेदनादायी सादरीकरणानं प्रेक्षक देखील भावूक झाल्याचं चित्र पाहायला मिळालं.
नाही नाही गेले तीन चार महिने आम्ही त्याच्यावरती खूप लढत होतो. प्रसाद आहे, मी आहे, किरण आहे, सगळेजण आहे. प्रत्येक ठिकाणी आम्ही जाऊन अर्ज दिलेले आहेत किंवा त्यांच्या मागे लागलेलो आहे. पण पहिला जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याच्याकडून जो डिले झालेला आहे त्याच्यावरती पुढे सगळंच स्लो डाऊन झालेलं होतं किंवा कुणीही त्याच्यात लक्ष घालायला तयार नव्हतं आणि त्याची खरी कारणं आम्हाला काही कळत नव्हती. हे खरं तर जून जुलैमध्ये कलेक्टर साहेबांनी सांगितलं होतं की आज मराठी रंगभूमी दिनाच्या दिवशी आम्ही काहीतरी एक छोटासा का विना प्रयोग करू शकू इथपर्यंतचं काम पूर्ण करून दिलं जाईल आणि ती कमिटमेंट पाळली गेली नाही, त्याच्याप्रमाणे काम पूर्ण झालं नाही, म्हणून आम्हाला हा निर्णय नाईलाजास्तव घ्यावा लागला की आज कुठल्याही परिस्थितीमध्ये किमान एका तासाचा का विना आम्ही इथे सादरीकरण करणार, त्याच्याशिवाय बाकी सगळ्यांनाच याची जाग येणार नाही. त्याच्याप्रमाणे काल कमिशनर मॅडमबरोबर मिटिंग झाली, त्यांनी बोलवून घेतलेलं होतं आमच्या शिष्टमंडळाला. मी, प्रसाद, किरण सगळेजणच होतो त्याच्यामध्ये. त्याच्यात त्यांनी स्वतः जबाबदारी घेतलेली आहे की जो डिले झालेला आहे त्या संदर्भातली पहिल्या कॉन्ट्रॅक्टरची जी कामं आहेत ती पंचवीस तारखेपर्यंत कुठल्याही परिस्थितीत आपण पूर्ण करून घेऊ. सेकंड नंबरचं जे कॉन्ट्रॅक्ट आहे त्याचं काम ऑल ऑलरेडी चालू झालेलं आहे. थर्ड आणि फोर्थ जे गोदरेजकडे दिलेलं आहे ज्याच्यामध्ये लाईट्स आहे, साऊंड आहे, ऑडिटोरियममधलं जे काम आहे ते त्यांच्याकडे आहे, तर त्या संदर्भातली सॅम्पल्स वगैरे येतील आणि हे सगळं करून साधारण पंचवीस मार्चच्या आसपास हे पूर्ण करायचा प्रयत्न आहे. आम्ही त्यांच्यावरती आत्ता विश्वास ठेवलेला आहे. ह्याच्या आधी पण बऱ्याचशा मिटिंग झाल्या आणि त्याच्यात बऱ्याचशा कमिटमेंट केल्या गेल्या, पण त्या पूर्ण केल्या गेल्या नाहीत. त्यामुळे आमचा हा आमचं हे म्हणणं आहे की आत्ता ही जस्ट सुरुवात होती आमच्या आंदोलनाची. आत्ताही दिलेल्या कमिटमेंट जर पाळल्या गेल्या नाहीत तर आम्ही आंदोलन याच्यापेक्षा तीव्र करू, ही कालच आम्ही त्यांना कल्पना दिलेली आहे.
खरं तर सोशल मीडियावर सो- केशवराव भोसले नाट्यगृहाच्या कामासंदर्भात एक ट्रेंड सुरू आहे की ते केशवराव भोसले नाट्यगृह पाडून इथं आता हॉटेल निर्माण करा, अशा प्रकारचं एक सोशल मीडियावर पोस्ट व्हायरल होत आहेत.
नाही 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 काहीतरी चुकीची इन्फॉर्मेशन आहे, तसं नाही आहे ते.
ज्या वेळेला आगीच्या भक्ष्यस्थानी हे पडलेलं होतं त्या दिवशी रात्रीच्या ज्या चर्चा आहेत त्याचा तो संदर्भ आहे. ते रील्स मी पण बघितलेले आहेत. आत्ता इथे काहीतरी होणार आहे किंवा लॉजिंग होणार आहे किंवा मॉल होणार आहे असं नाही आहे, कारण हे हेरिटेजमध्ये असलेली वास्तू ही पाडून करता येणार नाही. त्या दिवशी रात्री बऱ्याच जणांच्या तोंडी या सगळ्या गोष्टी होत्या ज्याचा आम्हाला खरंच आश्चर्य वाटलं आणि प्रचंड दुःख पण झालेलं होतं. त्या रीलमध्ये फक्त तो रेफरन्स आहे, त्यामुळे कुणीही गैरसमज करून घेऊ नये, तुम्हीही करून घेऊ नका. आत्ता काहीतरी तसं होणार नाही आहे, आम्ही होऊ देणार नाही. तो फक्त रेफरन्स आहे. आत्ता तुम्ही आतमध्ये जाऊन बघितलं तर बऱ्यापैकी काम कंप्लीट करण्याच्या प्रयत्नात आहोत आम्ही, आणि ह्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यावरती नका विश्वास ठेवा असं माझं म्हणणं आहे.
उद्या एक गुरु गुरुवारी उद्या आता बैठक एक होणार आहे, त्या संदर्भात आपणही तिथं असणार आहात का, कसं असणार आहे?
आम्ही सगळीजणच तिथे असणार आहे. प्रसाद असेल, मी असेल, किरण, सुनील, सगळ्यांनाच सांगितलेलं आहे, कारण ती दर शनिवारी आढावा बैठक घेण्याचं ठरलेलं होतं, ज्यालाही बराचसा आत्ता गॅप पडलेला आहे आणि त्यातल्या बऱ्याचशा गोष्टी झालेल्या नाही आहेत. पण आत्ता गुरुवारी आम्ही त्यांना सांगितलेलं आहे की परत एकदा तुम्ही बघा स्वतः इथे व्हिजिट करून की काय काय झालेलं आहे आणि काय काय बाकी आहे, किंवा त्यातले जिन्यांचे काही इश्यूज होते, मागच्या बाल्कनीतले दोन्ही जिने आहेत त्याचे काही इश्यू होते, की आम्हाला माहिती आहे की नाटक सादरीकरण करत असताना त्याच्याबरोबर कमर्शियल नाटक येतं, तर त्याच्यात तिकीट घेऊन जे कस्टमर जातात त्यांना कुठून सोडायला लागणार आहे, ते इमर्जन्सी असेल तर कुठून बाहेर पडणार आहे, त्या संदर्भातल्या काही सजेशन्स होत्या ज्या मान्य झालेल्या होत्या, पण त्याच्याप्रमाणे काम चालू झालेलं नाही आहे. तर असे बरेचसे मुद्दे घेऊन गुरुवारची मिटिंग होणार आहे आणि त्याला आम्ही सगळेजणच इथे हजर असणार आहे. आणि मला वाटतं बऱ्यापैकी त्या सगळ्या गोष्टी चर्चा करून फायनल केलेल्या आहेत आणि त्या तशाच होतील.